घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 99625251, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सराफा बाजारातील तेजीला येत्या काही काळात ब्रेक लागताना दिसत नाही. चैत्र नवरात्रीच्या काळात घरांमध्ये शुभकार्य सुरू होतील आणि सोन्या चांदीची खरेदी होण्याची शक्यता आहे. परंतु नवरात्रीच्या काळात सोन्या चांदीच्या दरात मोठी उसळी पाहायला मिळत असून सोन्याने प्रथमच 72 हजारांचा आकडा पार केला आहे. सोन्याची किंमत 72 हजारांच्या वर. भारतीय सराफा बाजारातील तेजी थांबण्याची चिन्हे दिसत नसून आज 10 एप्रिल 2024 रोजीही सोन्या चांदीच्या किमती वाढल्या आणि सोन्याचा भाव 72,000 रुपये प्रति 10 ग्रॅमच्या पुढे गेला आहे. त्याचवेळी चांदीचा भाव 82,000 रुपये प्रति किलोपेक्षा जास्त आहे. राष्ट्रीय स्तरावर 999 शुद्धतेच्या 24 कॅरेट सोन्याची 10 ग्रॅमची किंमत 72,048 रुपये तर चांदीची प्रति किलो किंमत 82,468 रुपयांवरती पोहोचली आहे. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनच्या नुसार मंगळवारी संध्याकाळी 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव 71,832 रुपये प्रति 10 ग्रॅम होता, जो बुधवारी सकाळी 72,048 रुपयांवर गेला आहे. तसेच शुद्धतेच्या आधारे सोने आणि चांदी दोन्ही महाग झाले आहेत. 995 शुद्धतेच्या 10 ग्रॅम सोन्याची किंमत 71,759 रुपये झाली आहे. त्याचवेळी 916 अर्थात 22 कॅरेट शुद्धतेच्या 10 ग्रॅम सोन्याची किंमत 65,996 रुपये झाली आहे. याशिवाय 750 शुद्धतेच्या म्हणजेच 18 कॅरेट सोन्याची किंमत 54,036 रुपयांपर्यंत खाली आली आहे. तर 585 शुद्धतेचे म्हणजेच 14 कॅरेट सोने 42,148 रुपयांवर गेले आहे. याशिवाय 1 किलो चांदीची किंमत 82,468 रुपये झाली आहे. याकूब शिकलगार, 7 Star News, Lengare.